नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य कळवा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या पुढील सोयाबीनचे बाजारभाव आतापर्यंत आलेले. आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती मांजलगाव सोयाबीन लोकल, आवक 1251 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5100 रुपये क्विंटल. सिल्लोड सोयाबीन लोकल, आवक 35 क्विंटलची, कमीत कमी दर 4600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4800 रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल, आवक 5000 क्विंटलची, कमीत कमी दर 4625 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5020 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5175 रुपये क्विंटल. कोरेगाव सोयाबीन लोकल, आवक 106 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 5328 रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल, आवक 580 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 5050 रुपये क्विंटल. मोर्शी सोयाबीन लोकल, आवक 152 क्विंटलची, कमीत कमी दर 4500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4820 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5140 रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीनचं वाण काळा, आवक 828 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5500 रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल, आवक 217 क्विंटलची, कमीत कमी दर 4391 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5101 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5200 रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल, आवक 900 क्विंटलची, कमीत कमी दर 4400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5400 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचं वाण पांढरा, आवक 133 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5222 रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 2500 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4750 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5300 रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 2700 क्विंटलची, कमीत कमी दर 4775 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5650 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6235 रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 600 क्विंटलची, कमीत कमी दर 4750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5190 रुपये क्विंटल. उमरेड सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 1610 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5370 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5400 रुपये क्विंटल. वर्धा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 129 क्विंटलची, कमीत कमी दर 4150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4550 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4970 रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 219 क्विंटलची, कमीत कमी दर 4500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4737 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4975 रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 700 क्विंटलची, कमीत कमी दर 4500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4840 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5175 रुपये क्विंटल. डिग्रज सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 410 क्विंटलची, कमीत कमी दर 4240 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5595 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5780 रुपये क्विंटल. सावनेर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 22 क्विंटलची, कमीत कमी दर 5079 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5235 रुपये क्विंटल. जामखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 34 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4450 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4900 रुपये क्विंटल. परतूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 22 क्विंटलची, कमीत कमी दर 4600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4920 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5125 रुपये क्विंटल. वरोरा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 63 क्विंटलची, कमीत कमी दर 4750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4875 रुपये क्विंटल. मुखेड मुक्रमाबाद सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 30 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. सेनगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 143 क्विंटलची, कमीत कमी दर 4500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5000 रुपये क्विंटल. मंगरुळपीर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1687 क्विंटलची, कमीत कमी दर 4900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5750 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5990 रुपये क्विंटल. बुलढाणा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 150 क्विंटलची, कमीत कमी दर 4500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5100 रुपये क्विंटल. राजुरा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 46 क्विंटलची, कमीत कमी दर 4255 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4915 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5125 रुपये क्विंटल. काटोल सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 172 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5121 रुपये क्विंटल. पुलगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 92 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4750 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4945 रुपये क्विंटल. सिंधी सेलू सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 266 क्विंटलची, कमीत कमी दर 3850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5011 रुपये क्विंटल. तरी होते 15 जानेवारी 2026 आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.